नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तज्ज्ञ शिक्षकांनो व सुज्ञ पालकांनो, आपल्या सर्वांचे Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सन 2024 पासून 5वी व 8वी या दोन्ही इयत्तेसाठी वार्षिक परीक्षा घेतली जाणार आहे. तर 5वी आणि 8वी या वार्षिक परीक्षेच्या नमुना प्रश्नपत्रिका आपल्याला राज्य शासनानं दिल्या आहेत. अगदी त्या नमुना प्रश्नपत्रिकेप्रमाणे शाळेंनी प्रश्नपत्रिका तयार करून परीक्षा घ्यावयाची आहे. यावर्षी जो GR आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 7 डिसेंबर 2023च्या शासन निर्णयाद्वारे 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून 5वी व 8वी या वर्गासाठी वार्षिक परीक्षा घेण्याचं निश्चित केलं आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील राज्यमंडळाचा अभ्यासक्रम असणाऱ्या सर्व मान्यताप्राप्त शाळांच्या इयत्ता 5वी आणि 8वी साठी एप्रिल महिन्यामध्ये वार्षिक परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर त्यासाठी नमुना प्रश्नपत्रिका आपल्याला दिल्या आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये नमुना प्रश्नपत्रिका डाउनलोड कशा करायच्या, त्यानंतर जे शिक्षक बंधू हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना नमुना प्रश्नपत्रिका शाळेतल्या परीक्षेसाठी वापरायची नाहीये, त्यांना नमुना प्रश्नपत्रिकासारखी दुसरी प्रश्नपत्रिका बनवायची आहे आणि त्यांच्या शाळेमध्ये 5वी व 8वी या इयत्तेची वार्षिक परीक्षा घ्यावयाची आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला हा जो व्हिडिओ असणार आहे या व्हिडिओमध्ये 5वी व 8वी या वार्षिक नमुना प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या, जर कोणी शिक्षक बंधू असतील त्यांना 5वी व 8वीच्या वार्षिक परीक्षेच्या विषयनिहाय प्रश्नपत्रिका तयार करायच्या असतील तर तुम्हाला संविधान तक्ता परीक्षा परिषदेने दिला आहे, तो कसा आहे ते सुद्धा डाउनलोड कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी माझी स्क्रीन तुमच्यासोबत शेअर करतोय. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा गुगल हे ब्राउझर ओपन करा. पहिल्यांदा गुगल या ब्राउझरवर जावा. हे तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा ओपन करू शकता. तुमच्या मोबाईलवर सुद्धा हे ओपन होतं. गुगलचं ब्राउझर ओपन करा किंवा क्रोम ब्राउझर ओपन करा.
हां, गुगलचं ब्राउझर ओपन करा किंवा क्रोमचं कोणतंही ब्राउझर ओपन करा, त्यावर MAA पहा मी टाईप करतो तसं त्या पद्धतीने वेबसाईट टाईप करा, maa.ac.in ही वेबसाईटचं URL जे आहे ते टाईप करा, सर्च मारा. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर जी पहिली वेबसाईट ओपन होईल त्या वेबसाईटवरला व्हिजिट करा. हे बघा, ही वेबसाईट ओपन झाली डायरेक्टली. तर ही जी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य म्हणजेच SCERTची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला दिसते बघा स्क्रीनवर क्लिअरली की दुसऱ्या क्रमांकाला इयत्ता 5वी 8वी वार्षिक परीक्षा 2024 साठी शासन निर्णय दिनांक 7 डिसेंबर 2023 नुसार नमुना सराव प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेली दिसतात, त्यावर क्लिक करा. हे तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा ओपन करू शकता. ह्या प्रश्नपत्रिका तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सुद्धा डाउनलोड करता येतात. पहिल्यांदा मी 8वीच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड कशा करायची दाखवतो, मग 5वीच्या सांगतो. ठीक आहे, पहिल्यांदा आपण इयत्ता 8वी प्रश्नपेढीवर आपण क्लिक केलं. इयत्ता 8वीच्या प्रश्नपेढीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला 8वीच्या विषयनिहाय सर्व विषयांच्या तुम्हाला नमुना प्रश्नपत्रिका डाउनलोड करायसमोर दिसतील. फॉर एक्झाम्पल, मी 8वीची सामाजिक शास्त्र विषयाची प्रश्नपत्रिका इथे डाउनलोड केली. डाउनलोडवर क्लिक केलं की त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं PDFद्वारे प्रश्नपत्रिका ओपन होताना दिसेल. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी प्रश्नपत्रिका आहे ही प्रश्नपत्रिका तुम्हाला शाळेमध्ये परीक्षेला विचारली जाणार नाहीये. ही प्रश्नपत्रिका जी आहे ती नमुना सराव प्रश्नपत्रिका आहे. अगदी या प्रश्नपत्रिकेच्या आराखड्याप्रमाणे तुमच्या शाळेतील विशेष शिक्षकांना दुसऱ्या प्रश्नपत्रिका बनवायची, ही प्रश्नपत्रिका वापरायची नाहीये. त्यामुळं तुम्ही लगेच हे प्रश्न कोणते सर, या प्रश्नांची उत्तरे सांगा, मग मी ह्या प्रश्नांची उत्तरे पाठ करतो असं म्हणू नका, कारण हे नमुना आहे. ही जी प्रश्नपत्रिका दिली आहे ती नमुना प्रश्नपत्रिका आहे. अगदी या प्रश्नपत्रिकेप्रमाणे संविधान तक्त्याचा वापर करून शाळेतील शिक्षक आहेत त्यांना दुसरी प्रश्नपत्रिका बनवायची आणि ती प्रश्नपत्रिका ही वार्षिक परीक्षेसाठी वापरली जाणार आहे. दीर्घोत्तरी, लघुत्तरी अशा प्रकारचे सर्व प्रकारचे प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला समाविष्ट झालेले पाहायला दिसून येतील. ठीक आहे, जे शिक्षक मित्र हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना प्रश्न पडला असेल की सर अशी प्रश्नपत्रिका तयार कुठे करून मिळेल का किंवा मला बनवून मिळेल का, तर काही अवघड नाही आहे. संविधान तक्ता दिलाय, त्या संविधान तक्त्याचा वापर करा आणि संविधान तक्त्याच्या नुसार तुम्ही तुमचे प्रश्नांची निवड करा. तुम्हाला सुद्धा अगदी अशा पद्धतीची वार्षिक परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका तयार करता येते. ही जी प्रश्नपत्रिका आहे ती नमुना प्रश्नपत्रिका आहे. ठीक आहे, ही जी स्क्रीनवरची प्रश्नपत्रिका आहे ती नमुना प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका वार्षिक परीक्षेला येणार नाहीये, परंतु अगदी याच प्रश्नपत्रिकेप्रमाणे इतर प्रश्नपत्रिका सुद्धा किंवा तुमच्या शाळेतल्या प्रश्नपत्रिका असणार आहेत.
ठीक आहे, आता आपण बघूया संविधान तक्ता. आता ही जी सामाजिक शास्त्राची प्रश्नपत्रिका, सामाजिक शास्त्राची प्रश्नपत्रिका आपण संपूर्ण बघितली, त्या सामाजिक शास्त्राच्या प्रश्नपत्रिकेचा संविधान तक्ता आपण बघूया. काय दिले संविधान तक्त्यामध्ये पहा, तर तुम्हाला प्रकरणाची नावं दिली, त्या प्रकरणावर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारायचे असं तुम्हाला दिलेलं आहे. पहिल्यांदा आपण इतिहास विषयाचा आपण विचार करूया. आपला आठवा घटक आहे सविनय कायदेभंग चळवळ. यावर कोणताही वस्तुनिष्ठ प्रश्न विचारला जाणार नाही. म्हणजेच काय, तर रिकामी जागा, एका वाक्यात, संकल्पना चित्र किंवा चूक किंवा बरोबर हे आठव्या टॉपिकवर येणार नाही. तर सविनय कायदेभंग चळवळीवर 5 मार्काचे लघुत्तरी किंवा दीर्घोत्तरी प्रश्न येतील. मग यामध्ये काय येऊ शकतं, तर सविनय कायदेभंग या घटकावर तुम्हाला 2 मार्काचं टिपा लिहा येईल किंवा 3 मार्काचं विधाने साकरण लिहा येईल किंवा 3 मार्काचं तुम्हाला थोडक्यात उत्तर लिहा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अगदी त्या पद्धतीने स्वातंत्र्याचे अंतिम पर्व किंवा समतेचा लढा घेऊया. समतेचा लढ्यामध्ये फक्त तुम्हाला दिसेल की वस्तुनिष्ठ प्रश्न जे आहेत ते 3 गुणांना आहेत, यामध्ये दीर्घोत्तरी प्रश्न नाही आहेत. याचा अर्थ काय, तर समतेचा लढा या घटकावर तुम्हाला फक्त वस्तुनिष्ठ प्रश्न विचारायचे आहेत. म्हणजेच काय, तर एका वाक्यात प्रश्न असतील, चूक किंवा बरोबर असेल किंवा जोड्या लावा असेल किंवा संकल्पना चित्र असतील, अगदी त्या पद्धतीचा प्रश्न तुम्हाला या समतेचा लढा या घटकावर विचारता येणार आहे. म्हणजे हा जो संविधान तक्ता दिलेला आहे या संविधान तक्त्याचा वापर करून जे शाळेतील विषय शिक्षक आहेत त्यांना या नमुना प्रश्नपत्रिकेसारखी प्रश्नपत्रिका बनवायची आहे. ठीक आहे, संविधान तक्ता, नागरिकशास्त्राचा पण संविधान तक्ता दिलेला आहे, भूगोल विषयाचा सुद्धा संविधान तक्ता दिला आहे. अगदी विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीनं तुम्हाला सर्व विषयांचे संविधान तक्ता व प्रश्नपत्रिका या वेबसाईटवरून तुम्हाला डाउनलोड करता येतील. ठीक आहे, आता आपण बघूया पाचवीच्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या. बघा, इथे तुम्ही परत जा, वेबसाईटवर गेल्यानंतर पाचवीची प्रश्नपत्रिका ओपन होईल तुम्हाला. पाचवी प्रश्नपेढीवर क्लिक करा. पाचवीच्या प्रश्नपेढीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाचवीच्या सर्व विषयाचे प्रश्नपेढी, प्रश्नपत्रिका, नमुना प्रश्नपत्रिका उपलब्ध होतील. समजा मी मराठी विषयाची प्रश्नपत्रिका डाउनलोड केली, डाउनलोडवर क्लिक केलं की तुमच्या मोबाईलवर सुद्धा ही प्रश्नपत्रिका डाउनलोड होईल. पाचवीचे जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्यावर डाउनलोड होईल. अगदी अशा पद्धतीनं ही पाचवीची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका असणार आहे, जी वार्षिक परीक्षेसाठी वापरली जाणार आहे. ज्या पद्धतीनं पायाभूत परीक्षेची प्रश्नपत्रिका होती अगदी त्याच पद्धतीनं पाचवीची मराठीची वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका आहे. काही बदल तुम्हाला दिसणार नाहीये, अगदी त्या पद्धतीने ही प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यामुळे घाबरून जायची गरज नाही, ही काही दहावी बोर्डाची परीक्षा नाहीये, त्यामुळे पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी घाबरून जायचं नाहीये. हां, ती प्रश्नपत्रिका आहे. ॲक्च्युली संकलितची प्रश्नपत्रिका त्यांनी दिली नमुना प्रश्नपत्रिका म्हणून.
ही प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड सुद्धा करून घेऊ शकता. संविधान तक्ता सुद्धा आपण ओपन करू शकतो. परिसर अभ्यास, समजा परिसर अभ्यासची प्रश्नपत्रिका आपण डाउनलोड करून बघूया, कारण परिसर अभ्यास हा विषय संकलित मूल्यमापनाला नसतो पॅटच्या परीक्षेला. ठीक आहे, त्यांची सुद्धा प्रश्नपत्रिका याच पद्धतीने बनवलेली आहे. परिसर अभ्यासची सुद्धा अगदी या पद्धतीच्या प्रश्नपत्रिका शाळेंना बनवायच्या आहेत. शाळेंनी अगदी या पद्धतीची प्रश्नपत्रिका बनवून काय करायचं आहे तर वार्षिक परीक्षा 5वी व 8वी या दोन्ही इयत्तेची वार्षिक परीक्षा घ्यावायची आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया संविधान तक्ता. आता मी परिसर अभ्यास भाग 1 संविधान तक्ता ओपन करतोय. म्हणजे संविधान तक्त्यानुसार जे विषय शिक्षक आहेत त्या विषय शिक्षकांना काय करायचं आहे तर प्रश्नपत्रिकेची रचना करायची आहे. हां, वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका शासन स्तरावरून पुरवल्या जाणार नाही आहेत. ठीक आहे, वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका या शाळेंना त्यांच्या स्तरावर तयार करावायच्या आहेत. ठीक आहे, हा संविधान तक्ता आहे. अशा पद्धतीनं यावर काय करायचे प्रश्न तुम्हाला बनवायचे आहेत. ठीक आहे, यामध्ये दिले बघा अन्न घटक. अन्न घटकच्या पुढे 1 के लिहिले. 1 के लिहिले याचा अर्थ काय, के म्हणजे नॉलेज, ज्ञान, ज्ञानावर आधारित प्रश्न पाहिजे अन्न घटकावर. हां, यू म्हणजे आकलन. समजा फॉर एक्झाम्पल कामात व्यस्त आपली आंतरेंद्रिय, ज्यापुढे 3 यू लिहिले इथं, तर यू म्हणजे काय आहे आकलन. आकलनावर आधारित प्रश्न बनवायचे. जे शिक्षक वर्ग आहे त्यांना समजतं ज्ञानात्मक प्रश्न कसे आहेत, आकलनाचे प्रश्न कसे आहेत, उपयोजनाचे प्रश्न कसे आहेत, कौशल्याचे प्रश्न कसे आहेत, हे शिक्षकांना समजतं. ठीक आहे, विद्यार्थ्यांना कळणार नाही आहे. तर हे अशा पद्धतीनं प्रश्नपत्रिका बनवायच्या आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या यासाठी जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि वार्षिक परीक्षेच्या तयारीला लागा. वार्षिक परीक्षेची तयारी करा, चांगल्या पद्धतीने तयारी करा वार्षिक परीक्षेची. ठीक आहे, आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला वार्षिक परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न हवे असतील, जे विद्यार्थी आहेत त्यांना वार्षिक परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा. तुम्हाला मी 8वीचे महत्त्वाचे प्रश्नसुद्धा वार्षिक परीक्षेसाठी दिले जातील. ठीक आहे, आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.